हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन vlogमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे 16, 15 किंवा 16 तारखेचा आहे ताईंनो. तर छोटासाच व्हिडिओ शूट केला होता, जास्त काय मोठा सध्या करत नाही, कारण की मला पण काही कारणास्तव कामं असतात किंवा तब्येत थोडीफार ठीक नसते किंवा टिफिनचे वगैरे कामं आधीमध्ये येत असतात, टिफिन वगैरे. त्याच्यामुळे यावेळेस मला सध्या व्हिडिओ म्हणजे सॉरी व्हिडिओ वगैरे काढायला जमतच नाही आहे व्यवस्थित, त्यासाठी क्षमा असावी. आणि हे बघू शकता, हे दीदी जेव्हा सॉरी दीदीचे पप्पा गेले होते, ते गावी गेले होते देव आणायला, तेव्हा ते भेळ घेऊन आले होते गावून येत्या वेळेस. त्यावेळेस मग नंतर मी ही भेळ तेव्हा आम्ही नाश्त्याच्या वेळेस काढली होती. मस्त कांदा टमॅटो वगैरे छान लागते असं कांदा टमॅटो वगैरे टाकून खायला भेळ. आणि आमच्या गावची भेळ खरंच खूप छान लागते, खूप आवडते मला. दुसरीकडची भेळ नाही आवडत मला. मला आमच्याच गावची भेळ खूप छान लागते, खूप टेस्टी असते. साधीच असते पण खूप छान अशी लागते, मस्त अशी. आणि कांदा टमॅटो टाकून खायचं म्हटलं तर अजूनच खूप छान टेस्ट येते. नंतर हे संध्याकाळचं रुटीन आहे त्या दिवसाचं. तर केली होती आमटी, उडदाची आमटी, भात, चपाती आणि लसूण मिरचीची चटणी केली होती वेगळी. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला वेगळी दाखवलेली आहे. तो व्हिडिओ वेगळा शूट करून तेव्हाच अपलोड केला होता दुसऱ्या दिवशी. तर कशी वाटली ती रेसिपी ते पण मला नक्की सांगा. आणि तुम्हाला पण असं वेगळं चटपटीत किंवा कधी तिखट, कधी गोड, कधी अशा वेगळ्या रेसिपी करून खायला आवडतात का ते सुद्धा मला नक्की सांगा. मला तर खूप आवडतात वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करायला, नवीन नवीन छान अशा किंवा जुन्या रेसिपी अशा ट्राय करायला किंवा खायला, खाऊन बघायला पण आणि बनवायला पण खूप आवडतात. नुसतं खाऊन बघण्यात अर्थ नसतो किंवा बघून सॉरी किंवा बनवून अर्थ नसतो, त्या बनवायला तेवढीच छान वाटतं.